Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही सकाळी लवकरच बाहेर पडलो होतो. तर आम्ही चाललो आहोत ट्रिपला. तर आम्ही कुणकेश्वरला चाललो आहोत. हा आहे राधानगरीचा बॅकवॉटर एरिया. तर दुसऱ्या साईडला पाणी होतं आणि या साईडला नव्हतं. या साईडला पावसाळ्यामध्ये असतं. पुढे गेल्यानंतर आम्ही थोडा ब्रेक घेतला होता. तर अचानकपणे कारमध्ये किंगफिशर येऊन पडला. तर तो कसा पडला काही समजलंच नाही. तर तो असा खाली पडलाच होता. तर त्याला उठता पण येत नव्हतं. मग त्याला आम्ही बाहेर काढून एका दगडावरती ठेवून त्याला पाणी पाजलं. त्यानंतर आयुषीने त्याला हातामध्ये घेऊन फोटो वगैरे काढले. तर ती म्हणत होती आपण त्याला घरी घेऊन जाऊया. नंतर तीच म्हटली नको, त्याची आई त्याला शोधेल, मग तो कसा सापडणार तिला. त्यानंतर आम्ही कुणकेश्वरमध्ये जाऊन पोचलो. कुणकेश्वर मंदिराविषयी एक दंतकथा आहे, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. देवगडच्या दक्षिणेस 20 किलोमीटर अंतरावर असलेले कुणकेश्वर निसर्गरम्य सौंदर्यस्थान हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. हे मंदिर 11व्या शतकातील असावे. मंदिराचे बांधकाम अत्यंत कलात्मक आहे. या मंदिराविषयी भरपूर दंतकथा आहे, पण त्यातली मी एक तुम्हाला सांगणार आहे. फार पूर्वी एक अरबी व्यापारी आपली गलबत घेऊन कोकण किनाऱ्यावरून जात होता. सारे काही सुरळीत आहे असे वाटत असताना अचानक मोठे वादळ सुरू झाले. पाहता पाहता काही दिसेनासे झाले. या वादळात त्याचे गलबत कुठे भरकटले ते समजण्याचा मार्ग नव्हता. या भरकटलेल्या जहाजेला थांबवण्यासाठी कुठे किनारा दिसतो का याचा शोध व्यापारी घेऊ लागला. याच वेळी त्या प्रचंड वादळात त्याला लांबवर एक लुकलुकणारा दिवा दिसला. त्या दिव्याच्या दिशेने तो पुढे गेला. वादळातही न विझता त्या व्यापाऱ्याला सुखरूप किनाऱ्यावर आणणारा तो दिवा म्हणजे शंकराच्या छोट्याशा मंदिरातील पणती होती. यामुळे कृतज्ञतेपोटी त्या व्यापाऱ्याने त्या ठिकाणी मंदिराची उभारणी केली. ते मंदिर म्हणजे कुणकेश्वरचं महादेव मंदिर. देवगड आणि मिठबावच्या मध्ये कुणकेश्वर वसलेलं आहे. मंदिराला चिरेबंदी आवार आहे. हा भाग शिवलिंग आहे असं इतिहासकार म्हणतात. आज दिसणाऱ्या मंदिराचे बांधकाम दक्षिणी पद्धतीचे आहे. समुद्र किनाऱ्यावर उतरून गेले की ओहोटीच्या वेळी किनाऱ्यावरील खडकात कोरलेली असंख्य शिवलिंग दिसतात. स्थानिक आख्यायिकाप्रमाणे हे कोरीव काम पांडवांनी केले असे ग्रामस्थ सांगतात. कुणकेश्वर मंदिरापासून थोड्या अंतरावरच एक पांडवलेणी आहे. त्या गुहेमध्ये काही मुखवटे आहेत व शिवलिंग आणि नंदी आहे. हे स्थान दुर्लक्षित आहे, त्यामुळे फारसं कमी लोकांना याची माहिती आहे. कुणकेश्वरचं स्वयंभू शिवलिंग आणि समुद्रकिनारा एवढ्यावरच कुणकेश्वरचं सौंदर्य मर्यादित नसून अनेक दंतकथा याच्यामागे दडलेल्या आहेत. तुम्हाला माझा हा कुणकेश्वरचा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.